तर हे बघा, आता मी इथे मिक्सरवरती गूळ आणि शेंगदाणे वाट हे केले होते बारीक, तर इथे थोडं शेंगदाण्याचं हे सांडलेलं. तर मयू बोलतोय की मम्मा इथे खराब झालंय, मी पुसून काढतो. आणि त्याने बघा पूर्ण ओला कपडा घेतला आणि टेबल पुसून काढलाय. खूप गुड बॉय आहे तो. त्याचे पप्पा आणि तो सारखेच आहे दोघं, त्यांना खूप क्लीन लागतं, एकदम क्लीन लागतंय त्याला. बघितलं कसं बोलतोय. हाय हॅलो नमस्कार, welcome back to new another video. तर आज खूप दिवसांनंतर म्हणजे मी आज व्लॉग बनवणार आहे. तर आज उद्या जी महाशिवरात्री आहे त्याच्यासाठी आज मी स्पेशल शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहे आणि मी कसे बनवते तेच तुम्हाला दाखवणार आहे. तर आज ना खरं तर एवढं मेकअप वगैरे करून आज मयूच्या स्कूलमध्ये म्हणजे त्याचे एक फॉर्म भरलेला, तर ते ॲडमिशनचं लॉटरी सिस्टीममध्ये होतं, तर आम्ही तिकडेच गेलो होतो, त्याच्यासाठी तयार झाले होते. आणि आत्ता त्याला स्कूलला खा म्हणजे इथे आमच्या बिल्डिंगच्या तिथेच एक छोटंसं स्कूल आहे किड्स फंटासीमधून म्हणून, तर आता तो तिथे जातोय. पण आता त्याला पुढं नर्सरीला वगैरे जे ॲडमिशन घ्यायचं आहे त्याच्यासाठी त्याचे फॉर्म वगैरे फिलअप केले होते. तर तिथेच आज त्यांचं लॉटरी सिस्टीममध्ये नंबर काढणार होते, त्याच्यासाठीच आम्ही गेलो होतो. पण त्याचा तर नंबर नाहीच लागला. आणि ॲक्च्युली काय झालं माहिती का, जिथे आम्ही राहतो या अंबरनाथ एरियामध्ये, तर इथे चार पाच स्कूल एकदम म्हणजे जवळजवळ आहेत आमच्या एरियाच्या तिथेच. पण काय होतंय की फीज जी आहे ना त्यांची की सत्तर हजार ऐंशी हजार म्हणजे आपल्या बजेटच्या बाहेर जातं हे सर्व. तर जे फातिमा म्हणून स्कूल आहे तिथं ठीक आहे तीस चाळीस I think चाळीस पन्नास हजार काहीतरी फीज आहे, तर तिथे ट्राय करायचं होतं, तिथेच गेलो होतो आम्ही. पण त्याचा तर काही लॉटरीमध्ये नंबर नाही लागला. आणि त्यांचं कसं होतं, त्यांनी क्रायटेरिया ठेवले होते, म्हणजे त्यांचे पहिले हे होते की त्यांचं जे स्कूल आहे तर ते ख्रिश्चन स्कूल आहे, तर ते काय करणार, जे कॅथलिक ख्रिश्चन आहेत त्यांना अगोदर प्रायोरिटी देणार ॲडमिशनसाठी, नंतर जे अदर ख्रिश्चन आहेत त्यांना प्रायोरिटी देणार, आणि नंतर जे आहेत ते जे सिबलिंग येतात की म्हणजे ज्यांचे छोटे म्हणजे मोठे बहीण भाऊ जे त्या स्कूलमध्ये आहेत, तर मग त्यांना थर्ड प्रायोरिटी ते ॲडमिशनसाठी देणार होते. तर आमचं तर असं काहीच नव्हतं, आम्ही ना ख्रिश्चन आहे, आम्ही ना अदर ख्रिश्चन आहे, आणि आमचं अजून मयूला तर काय मोठे बहीण भाऊ कुणी नाही आहे, मयू एकटाच आहे, तर त्याच्यामुळे त्याला तर काय तिथे ॲडमिशन नाही भेटलं. आणि माझं तर खूप मूड ऑफ झाला. पण म्हटलं ठीक आहे चला नेक्स्ट इयर ट्राय करूयात. मयू काय अजून खूप मोठा नाही झालं झाला आहे, म्हणजे तो आत्ताशी टू अँड हाफ इयर्सचा झाला आहे. तर म्हटलं ठीक आहे चला नेक्स्ट इयर ट्राय करू. आणि खरं सांगते, मुलं आता आपण नाही शिकलो का जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये, पण आता उगाच ते इंग्लिश मिडियमचं खरंच फॅड निघलंय. आणि काय म्हणतात आपल्यालाही आता कॉम्पिटिशन खूप वाढलंय, तर आपल्याला पण वाटतं की आपल्या मुलांना पण चांगल्या स्कूलमध्येच ॲडमिशन भेटलं पाहिजे, ते एक सर्वांचंच असतं. तसं आमचं पण होतं की चांगल्या स्कूलमध्ये ॲडमिशन भेटलं पाहिजे, फीज पण आपल्या म्हणजे बजेटमध्येच पाहिजे. सत्तर ऐंशी हजार जर आत्ता त्यांना नर्सरीला वगैरे भरायचे म्हणले तर बारावीनंतर आपण काय करणार आहे, म्हणजे बारावीनंतर तर मग आपण काहीच म्हणजे यांच्यासाठी हे जर बोलले उद्या मला घ्यायचं इकडे ॲडमिशन तिकडे ॲडमिशन, तर आपण पैसे कुठून आणणार आहे तेवढे. त्याच्यामुळे मी बोलले की चला आपण आपल्या थोडंसं बजेटमध्येच स्कूल बघूयात. तर नाही झालं आहे तिथे ॲडमिशन, सो चला बघू आता नेक्स्ट इयर काय होतंय. झालं तर चांगलंच आहे, नाहीतर बघू. आणि आता मी शेंगदाण्याचे लाडू वगैरे कसे बनवते ते पण दाखवते, तो ब्लॉग कंटिन्यू करा. थोड्या वेळाने मयूला घ्यायला पण जायला लागेल, एक वाजता त्याचं स्कूल सुटतं. सो चला बघा मग. तर हे बघा, मी इथे हे एक किलो शेंगदाणे आहेत, पण मी एवढे नाही करणार आहे, थोडेसेच घेणार आहे अर्धा किलोपर्यंत. आणि हा जो आहे हा अर्धा किलो गूळ आहे, तर हा काळा गूळ आहे बघा, आणि हाच घ्यायचा शक्यतो, खूप छान टेस्ट येते. तर अगोदर आता आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. आणि मला ना गूळ कट करायचा खूप कंटाळा येतो, त्याच्यामुळे मी बघणार आहे फक्त शेंगदाणे आता भाजून ठेवणार आहे. आणि संध्याकाळी श्री आली की त्यांच्याकडून गूळ कट वगैरे करून घेईन आणि नंतरच शेंगदाण्याचे लाडू बनवल, कारण की हे मला प्रचंड मेहनतीचं काम वाटतंय गूळ कट करणं म्हणजे. सो चला आता शेंगदाणे वगैरे भाजून घेते मी. तर बघा तो जो गूळ होता तो मी थोडासा कट करून बघितला आणि तो खूपच सॉफ्ट होता. तर म्हटलं चला आता श्रींची कशाला वाट बघायची, तर आपणच कट करून घेऊयात. तर मी पूर्ण मग गूळ वगैरे कट केला. आणि असं काही पण असेल ना, आता गाजराचा हलवा जरी करायचा असेल ना, तर मी बोलते तुम्ही गाजरं किसून द्या तरच मी करल, नाही तर मी नाही करणार. तर मी तर खूपच आळशी होत चालले. पहिले जॉब होता तेव्हा आठ वाजता दोघांचा टिफिन वगैरे करून पूर्ण घर वगैरे क्लीन करून रेडी होऊन आठ वाजता बाहेर पडायचो. आणि जेव्हापासून घरी आहे ना तेव्हापासून मी खरंच खूप आळशी होत चालली आहे. आणि ना ब्रेनला खरंच काहीतरी काम पाहिजे, त्याच्याशिवाय ना अजिबात म्हणजे हे होऊच शकत नाही मला तर असं वाटतं. त्याच्यामुळे मी हा गूळ वगैरे किसला आणि म्हणलं चला आता आपण लाडू वगैरे बनवून ठेवूयात. आणि ते आले की त्यांना ना गुळ शेंगदाण्याचे लाडू वगैरे म्हणजे त्यांना खाण्यात खूप इंटरेस्ट आहे, वेगवेगळं असं काही पण. तर ऑफिसमधून ते आले ना तर मयूने लगेच सांगितलं त्यांना की पप्पा आज लाडू केलेत, तर ते बोलले हो. आणि गूळ कोणी कट केला, म्हटलं मीच केला. तर हे बघा मग असं ना, त्याच्यानंतर मग शेंगदाणे वगैरे पण मी भाजून घेतले होते. आणि तर हे बघा हे शेंगदाणे पण मग मी असे भाजून घेतले होते एकदम छान. आणि पूर्ण फुटूपर्यंत शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे, म्हणजे त्याचे वरचे जे साल आहेत ते काढले तरी चालतात, नाही काढले तरी पण चालतात, पण थोडासा जास्तच असा ब्राउनिश कलर येतो, त्याच्यामुळे मी थोडेसे मग काढत असते त्याचे सा वरचे जे हे आहेत साल. तर ते असे बघा एकदम हातामध्ये घेतले ना की लगेच त्याचे निघत होते, खूप छानच शेंगदाणे भाजले होते. आणि मग नंतर थोड्या वेळाने थंड झाल्यानंतर मी त्याचे थोडेसे असे हे सा जे आहेत ते काढून घेतले होते. आणि मग नंतर ते तर नंतर याचा असंच कूट करून घेतला होता आणि मग त्याच्यामध्ये नंतर गूळ ॲड केला होता. तर हे बघा अशा पद्धतीने मी अगोदर कूट करून घेतला शेंगदाण्याचा, थोडासा जाडसर म्हणजे जास्त बारीक पण नाहीये. आणि त्याच्यानंतर मी गु गूळ टाकणार त्याच्यामध्ये थोडं थोडासा आणि नंतर एकदा मिक्सरला पुन्हा फिरून घेणार आहे. मग एकदम छान त्याचं म्हणजे मिक्स एकदम मस्त होतं. आणि जर तुम्ही अगोदरच दोन्ही एकत्र काढलं ना तर मग शेंगदाणे व्यवस्थित बारीक होत नाहीत. तर हे बघा आता हे अशा पद्धतीने एकदम मस्त बारीक झालेलं आहे आणि याचा असा गोळा पण बांधला जाणार आहे, त्याच्यामुळे लाडू पण मस्त बांधता येतील आपल्याला. मयू बघा कसा मध्ये मध्ये करतोय. काय झालंय, टेबल खराब झालाय? हो, काय झालंय? हो. तर बघा मयू कसं कॅमेरा लावला ना की मयूचं मध्ये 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 चालूच असतं, त्याला खूपच आवडतं कॅमेरा पुढे. आणि मग मी त्याच्यासाठी त्याचे शॉर्ट व्हिडिओ वगैरे बनवतच असते. म्हटलं चला त्याला पण आवडतं थोडंसं, त्याचे पण व्हिडिओज वगैरे बनवतच असते. आणि बघा आता कपडा घेतलाय आणि मला बोलतो की चल मम्मा मी आता सोफा वगैरे पुसून घेतो. तर म्हटलं घे पुसून. आणि टीव्हीच्या तिथे थोडंसं गुळशेंगदाणे वगैरे सांडले होते, तर मग मी तिथेच मिक्सर, ॲक्च्युली किचनमध्ये काय झालं, माझं मिक्सरचं जे बटन होतं ते खराब झालं होतं, त्याच्यामुळे मी मिक्सर पुढंच घेऊन गेले होते हॉलमध्ये आणि तिथेच काढलं होतं. तर तिथे ते गुळशेंगदाणे थोडेसे सांडले होते, तर मग बोलते की मम्मा मी पुसून घेतो पूर्ण टेबल. तर त्याला पण खूप स्वच्छ आवडतो, खूप हुशार येतो. आणि मग हो टेबल खराब झाला होता तर मयूने पुसून घेतला. मयू आणि फरशीवरती पण कसले डाग वगैरे असतील ना, तर चहा वगैरे सांडलेला असेल तरी पण मयू लगेच ओला कपडा आणतो आणि सर्व पुसून घेतो. सर्व काम पण ऐकतो तो माझं, खूप गुड बॉय. तर मग अशा पद्धतीने तर अशा पद्धतीने मग मी लाडू वगैरे वळून घेतले होते.
बाबा ते.
आणि व्लॉग वगैरे एडिट करत असेल ना तरी पण मयूचं मध्ये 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 चालूच असतं. आणि आज तर काय स्कूलला पण सुट्टीच होती, तर स्कूल पण नव्हतं. आणि मग म्हटलं चला आता आपणच आज व्लॉग एडिट करूया. खूप दिवसांनंतर म्हणजे मी व्हिडिओ वगैरे बनवायचा थोडासा कंटाळाच करते, तर नाहीच टाकत, त्याचेच व्हिडिओज वगैरे टाकत असते. तर चला तुम्ही पटापट चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि मग मध्ये करते. सो चला बाय बाय, टेक केअर.